नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला जेवणाची चव वाढवणारी लसणीची चटणी करून दाखवणार आहे. ही चटणी करायला सोपी आणि पटकन तयार होणारी आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Food Marathi ला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
लसणीची चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, दहा लसूण पाकळी घेतलेली आहे. ही चटणी करताना शक्यतो लसूण ताजा सोललेला असावा. दोन टीस्पून लाल तिखट आणि मीठ चवीनुसार. गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करूया. कढई गरम झाल्यावर खोबऱ्याचा किस घालूया. गॅसची आच मंद करून किस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर खोबऱ्याला थोडासा हलका सोनेरी रंग यायला लागलेला आहे, पण अजून थोडेसा किस भाजून घेऊया, कारण जेवढं मंद आचेवर किस भाजून घेऊ तेवढी चटणी फार रुचकर लागेल. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर खोबऱ्याच्या किसाला छान सोनेरी रंग यायला लागलेला आहे आणि खोबरं भाजलेल्याचा खमंग वासही सुटलेला आहे. गॅस बंद करूया. आता आपण भाजलेल्या खोबऱ्याचा किस पूर्ण थंड करून घेऊया. आज आपण ही चटणी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. खलबत्त्यात कुटून घेतलेली चटणीची चव काय न्यारीच आहे. खलबत्त्यात थंड करून घेतलेला खोबऱ्याचा किस, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि लसूण पाकळ्या घालूया. आता आपण हे बत्त्याने कुटून घेऊया. जर तुम्हाला ही चटणी खलबत्त्यात कुटायची नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घालून चटणी रवाळ वाटून घ्यायची आहे. थोडंसं कुटून झाल्यानंतर चमच्याने एकसारखे करून घेऊया, म्हणजे आपल्याला कुटायला सोपं पडेल. पुन्हा कुटून घेऊया. जेवढा लसूण बारीक ठेचला जाईल तेवढी चटणी चविष्ट होईल. थोडं आणखीन कुटून झाल्यानंतर मिश्रण एकसारखे करूया, परत कुटून घेऊया. चटणी आपली छान रवाळ अशी कुटून झालेली आहे. चमच्याने चटणी अशी मोकळी करून घेऊया आणि एका बाउलमध्ये काढूया. ही चटणी केल्या केल्या लगेच न खाता दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी खायला घ्यायची आहे, कारण लसणाचा फ्लेवर चटणीमध्ये उतरेल. तयार झालेली लसणीची चटणी तुम्ही सुक्या भाजीसोबत तोंडी म्हणून लावू शकता किंवा कधी कधी सुकी भाजी नसेल तेव्हा गरम गरम भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता.
चटणी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.